स्पॉन्सरशिप.
हं? काय काय बोलत होते आता तुम्ही?
काय?
50,000 फक्त स्पॉन्सरशिप वरून कमवायचं. कोण यांना? आयुष्यात सगळं काही करा, पण हाऊस वाईफ आणि गुरु. अरे बघा, तुम्ही मला सारखे बोलता टिकली लावा, टिकली लावा. मी आता अशीच थांबते. माझी टिकली बघा टिकते का व्हिडिओपर्यंत तरी. आत्ताच लावली आहे मी टिकली, टिकली लावली आहे मी टिकली, पण माझी टिकली टिकतच नाही टिकली. आता बघू व्हिडिओ काढूस तर टिकली तर टिकली.
टिकली तर टिकली. कशाला पाडते?
मी नाही पाडत आहे. तर सगळं काय करा पण ना हाऊस वाईफ होऊ नका. लोक हाऊस वाईफला काय एवढं काय बरं गृहीत धरतात काय कळत नाही.
हाऊस म्हणून वापर हाऊस वाईफ.
खरंच मला इतका वैताग आलाय ना घरात राहून राहून राहून. असं वाटायला लागलंय हे विश्व माझ्यासाठी म्हणजे चार भिंतीच्या आतच माझं सगळं विश्व दडलेलं आहे.
तुला परवा दिवशी म्हणलं होतं चल दौंडला चल, तिथं मस्त हॉटेल बिटेलमध्ये खाल्लं आम्ही, बाहेर बिहेर गेलो, फिरलो.
कुठं चल म्हणलेलं?
तुला ते नकोय.
मला एक दिवसासाठी बाहेर नाही जायचं. मी आत्ता पण तुम्हाला म्हणू शकते मग मी येते जाऊन. एक दिवसासाठी काय कंबरट मोडूस तर प्रवास करून जायचा गाडीवरती हॉटेल. मग इथं जाते ना मग गावात 5 मिनिटात हॉटेलमध्ये जेवायला. आहेत माझ्याकडे 500 रुपये, जाऊ का?
किती?
हां, इथं जाते गावात जेवायला, येते जेवून.
500 रुपयात नाही होत जेवण.
500 रुपयात गाडीत कंबरटा ताटून जाऊस तर मग इथं जाते ना मी 5 मिनिटात. काय तुम्ही मला मोठे सांगताय चल म्हणत होतो हॉटेलमध्ये जेवायला.
बर बाबा ठीक. पुढं पुढं
हं? पुढं मी असं म्हणते, पुढं मी असं म्हणते, हे बघा हे बघा हे बघा, जर अशी निसटाय लागली, अशी माझी टिकली टिकतच नाही. इथं ना थोडेसे केस आणि घाम ह्या कॉम्बिनेशनने.
टिकली आत्ता आली. आडवं कुंकू लाव, आडवं कुंकू लाव, आडवं.
तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही मला कुठंतरी पार्टी बिर्टीला तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये घेऊन जा. नाही मी नऊवारी साडीनं आडवं कुंकू लावून आणि आंबोडा घालून आली ना तर नाव बदलेन मी. फक्त एक प्लॅन करा तुम्ही. तुमच्यासोबत ह्यांची जी कॉकटेल पार्टी बिर्टी ऑफिसची असन तर त्या पार्टीमध्ये मी अशीच जाणार. हे बघा, ही टिकली माझी आता पडणार आहे. तर प्लीज माझ्या टिकलीवरून काय बोलू नका आणि तुम्ही पण टेन्शन घेऊ नका. तुमची जेव्हा पार्टी असन कंपनीत तर मी स्पेशल नऊवारी साडी, आडवं कुंकू आणि
हम्म. चुडा सगळं सगळं घालून चल.
आंबाडा बिंबाडा घालून येईन एकदम.
जसं तू ह्याला जाती, काय म्हणतात,
मला काय नाही वाटत आहे, उलट छान दिसल मी, युनिक दिसल, युनिक दिसल सगळ्यांच्यात, है ना.
वौसाल बिवसाला.
गोलू मोलू आहे मस्तपैकी, आडवं कुंकू.
सगळे एकदम टकाटक जीन्स पॅन्ट बिन्स पॅन्ट, हे टी शर्ट, टॉप, वन पीस घालून आलेले असते.
आता मला ते आडवं कुंकू लावायलाच एक तास जाईन. आणि मला कुठं जायचंय बाहेर, जर ह्यांच्यासोबत बाहेर जायचं असेल तर मी नक्की असं काहीतरी करून जाईन. तर मला टोमणे नका मारू कुंकवाचे.
बर.
हे बघा, हे असं करायला लागतं. आणि हे आता मी कॅमेऱ्यात बघते म्हणून असं करू शकते, पण सीन असा आहे की मी अशीच घरात काम बिम करत मला माहीतच पडत नाही माझ्या कपाळाची टिकली पडून गेले. आणि मला आरशात बघायची पण सवय नाही आहे, तर त्याच्यामुळं प्लीज माझ्या टिकलीवरून मला काय बोलत जाऊ नका.
जीव गेला आमचा फार. तुम्ही टिकलीविषयी काय, टिकलीवरनं काय बोलली की जीव जाईल फार.
अहो तुम्हाला सांगते, दिवसातनं मी 10 वेळा टिकली लावते. आता मी चिऊला सकाळी शाळेत सोडायला जाताना टिकली लावते, तिथं जाऊच तर पडणार.
काय काय पडल्या.